ये 1000 स्तंभों का दालान है। 800 साल पुराना ये मंदिर भक्त पुंडलिक।
हे आमचं फिक्सच होत नाही. ओ पास्ता येस होतोय, थांब ना 2 मिनिटं. अंजीर. आणि आम्ही रिस्कवर आम्ही गाडी थांबवली. शुभम ये. हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज खूप दिवसांनंतर असा प्रॉपरली काय बोलतात ब्लॉग चालू केलेला आहे मी. आम्ही आहोत दहिसरला आणि लग्नानंतर मला वाटतं हा दुसराच आठवडा असेल, हा दुसरा आठवडा असेल. आणि माई बाबा पण होते मागचे 3 दिवस. तुम्ही मिनी व्लॉगमध्ये थोडंफार बघितलं असेल, मी मोठे व्लॉग बघितले नाही कारण की 2 दिवसापासून माझी पण तब्येत बरोबर नव्हती. पण आता फायनली सगळं ओके ओके, थोडीशी सर्दी आहे पण that is okay, होऊन जाईल ते. आज आम्ही चाललोय घरी, संडे आहे आज आणि मोठी गाडी पण इथेच आहे, सो मोठी गाडी घेऊन जायचं आहे, बरंचसं सामान आहे सो ते पण. आणि माझे नेल्स अजून सुंदर आहेत, लोक बस. <laughs> पण दुसऱ्या हाताचे दाखवू, छोटू झाल्यात. आणि त्यात मी हे काल एक जबरदस्ती काढलं पण, कारण की मला ते काढायचे आहेत. आता हे चांगले नाही दिसत ह्या हाताचे, तरी ह्या हाताचे आहेत तिथपर्यंत राहू दे, नंतर मग बघू. सो फटाफट आवरतोय आणि मग निघू, पण त्याआधी काहीतरी खायचं आहे म्हणून मी विचार केला. त्या दिवशी मी वेगवेगळ्या कलरचे कॅप्सिकम म्हणजे भोपळा मिरची आपली, ब्रोकोली असं बरंच काय काय आणलेलं. हां, त्याच्या 1-2 रेसिपी झाल्या पण तरी ते थोडं थोडं उरलंय. मग त्याचा मी आता थोडासा पास्ता पटकशी बनवते आणि तो खाऊया आणि मग आपण निघूया. ह्या डिसानोचा पास्ता आहे, तुम्हाला माहिती आहे मी आधी पण बऱ्याच वेळेस यूज केलेला आहे. आणि मस्त ते थोडंसं बॉईल करायचं आणि अशा काय भाज्या असल्या की त्यात टाकलं थोडंसं ऑरिगॅनो चिली फ्लेक्स, हे पटकन असं काहीतरी होऊन जातं आणि आपलं काम चलावून नाश्ता. आणि यात मैदा नाहीये त्याच्यामुळे ते बेस्ट. लग्नाचे व्हिडिओ बघितल्यानंतर पण तुमच्या सगळ्यांच्या खूप कॉमेंट्स होत्या की तुझे लुक वगैरे हे आमचं फिक्सच होत नाहीये, म्हणजे काय करू, मला प्लीज कोणीतरी सजेस्ट करा. त्याच्या मागे ना मी काय बोलतात ते असं चिपकतं जे माझ्या मोबाईलला आहे की जे असं लादीला वगैरे चिपकून राहतं ते पण लावलंय, पण तरी त्याने ते काही फिक्स होत नाही. शुभमने पण 1-2 उपाय करून बघितले पण बिलकुल नाही. कोणाला अशा जे क्लिप्स वगैरे माहिती आहेत की त्या मी अशा लावू शकते आणि ते चांगलं होल्ड राहू शकतं, तर मला प्लीज कॉमेंट करून सांगा, कारण की मला गरज आहे त्याची. थोड्या वेळासाठी ते फक्त चिपकतं. सो मी सांगत होती की लग्नानंतर खूप सारे कॉमेंट्स होते तुमचे, तुझे लुक, हेअरस्टाईल त्या सगळ्याबद्दल पण बोल, पण आमचे ना अजून फोटोज आले नाहीयेत. <laughs> डिसेंबर एंडला मोस्टली मिळतील, मला 2-3 मिळाल्यात आधीकडून. सो छान लुक झालेले.
आणि मी एक सविस्तर व्हिडिओ पण करणार आहे, कारण की बऱ्याच जणींनी मला हे पण सांगितलं की तुझ्या साड्या ज्या होत्या पूर्ण लग्नातल्या त्या खूप सुंदर होत्या, कारण की मी काही फोटो पोस्ट केल्या. सो आम्हाला सांग की कुठून घेतलं वगैरे. Hi, good morning. So कुठून घेतला वगैरे ते सांग. सो ते पण मला करायचं आहे. तो एक छानसा व्हिडिओ मी ह्या आठवड्यातच शूट करणार आहे, कारण की मी आता घरी चालले आणि सगळं काही घरीच असतं. सो मी इथे आणून शूट नाही करू शकत.
पास्ता दे लवकर, भूक लागली आहे.
ओ पास्ता, येस. ह्याला तसं एवढा आवडत नाही, पण कधी कधी खावं लागतं काय. सो तो एक सविस्तर व्हिडिओ तुमच्या भेटीला येणार आहे. सो त्याला पण खूप सुंदर प्रतिसाद द्या आणि व्हिडिओज शेअर करा प्लीज. तुम्हाला एवढे जास्त आवडतात पण तुम्ही शेअर नाही करत. शेअर जर केले नाही तर बाकीच्यांपर्यंत कसे पोहोचणार? सो शेअर नक्की करा. आणि छान लग्न झालं एकदम मस्त. आपण गाडीत गप्पा मारू लग्नाबद्दल, शुभम पण असेल. आता मी थोडं थोडं काय काय पॅक करते रस्त्यात खायला. आम्हाला चटरपटर चालूच पाहिजे. हे ओपन नाही होते माझ्याकडून. घरी जायचं म्हणजे हे घ्या ते घ्या सगळं चालूच. कितीही लवकर उठा, एवढी घाई का होते काय माहिती. आज पण घाईच झालंय, फटाफट निघालो आम्ही, काढले. आता चल ना, त्याला गाडी पुसायची आहे. हाय बोल हाय. आज मी शुभमला शिकवणार आहे कसं बोललं जाते कॅमेरा समोर. सगळेजण मला ह्याला सांगतात तू त्याला थोडं बोलकं कर. मी तो किती बोलतो तो मला नाही माहिती, फक्त ते कॅमेरा बंद असल्यावरच असतं, हो की नाही?
बरोबर.
<laughs> चल बाय the way सांग, लग्न कसं झालं?
कोणाचं?
कोणाच? आपल्या लग्नाला 3 वर्ष झाली. रिसेंट लग्न कोणाचं झालंय? आधीच. पण शुभम जे काही नाचलाय, ओ my God, कसं नाचला?
आग लगा देंगे आग.
<laughs> फुल धम्माल. पण भरपूर मज्जा केली आम्ही या पूर्ण लग्नात. दुसरं मी काय सांगत होते तुम्हाला माहितीये का, लग्न झालं आणि 2 दिवस आम्ही घरी होतो, थोडीशी आवरावर सगळं ते काही चाललं. आणि त्यानंतर आम्ही गेलेलो शिर्डीला. वन डे ट्रिप होती, वन डे म्हणजे वन नाईट वाली ट्रिप होती आमची. सो आम्ही गेलेलो आणि ह्या वेळेस फर्स्ट टाइम आम्ही गेलेलो शिर्डी साईबाबा थीम पार्क ना, ते साई तीर्थ.
साई तीर्थ.
इतकं सुंदर आहे, म्हणजे इतक्या वेळेस आम्ही शिर्डीला गेलोय पण ह्या आधी कधीच तिथे व्हिजिट केलं नव्हतं. आणि शुभमचं प्लॅनिंगच होतं की ह्या वेळेस आपण पक्का तिथे जायचं आणि आम्ही गेलो. आणि काय सुंदर आहे ते माहितीये साई तीर्थ, म्हणजे अगदी जवळ आहे, म्हणजे मंदिरापासनं मला वाटतं 10 मिनिटं वॉकिंग असेल ना, 10-15 मिनिटं वॉकिंग, अगदी जवळ आहे, तिथेच आहे. आणि तिथे शोज आहेत, म्हणजे खूप मोठा एरिया आहे जो त्यांनी डेव्हलप केलाय. तिथे वेगवेगळे शोज आहेत, म्हणजे कालिया मर्दन असेल किंवा मूषकराज असेल किंवा अजून काय होतं, साईलीला नाही गेस, द्वारकामाई, जिथे की पूर्ण हा, द्वारकामाईमध्ये पूर्ण असं म्हणजे दाखवलंय त्यांनी ते जिथे राहायचे आणि ते सगळं, म्हणजे असे लाईव्ह शोज आहेत ते.
द्वारकामाई, सबका मालिक.
आणि <clears throat> सबका मालिक एक तर एक नंबर. महेश कोठारे त्यांनी ती एक मूवी डायरेक्ट केलेली आहे साईबाबांवरती आणि इतकं सुंदर आहे ना ते, म्हणजे खूप सुंदर शोज आहेत ते एकामागे एक. आणि लंका दहन म्हणजे एक तर ते 3D आहे फुल, की तुम्हाला ते गॉगल्स घालून आणि बघायचं आहे आणि त्या चेअरवरती बसल्यानंतर जी काही फिलिंग आहे, म्हणजे फुल आपण असे काय म्हणतात हनुमानासोबत आपण पण लंका दहनाच्या इथे गेलोय आणि ते सगळं बघतोय, असा सगळा फील आहे. तिकीट थोडंसं जास्त आहे, आधी आम्ही पे केले नाही की 750-800 रुपये ना, 750-800 रुपयाच्या आसपास आहे. लहान मुलांचं थोडंसं कमी असू शकतं. आधी आम्ही पे केले तर आम्हाला असं वाटलं अरे जरा जास्तच झालं की काय, पण जेव्हा आम्ही सगळं एक्सपिरियन्स केलं एक नंबर.
आणि ते मंदिर मंदिर.
म्हणजे आणि हा टेम्पल रन म्हणून आहे. छोटीशी अशी ट्रेनची गाडी कशी असते तसं, डब्बा कसा असतो तसं असं सिटिंग आहे म्हणजे. आणि पूर्ण त्यांनी आपल्या देशातली जी जी महत्वाची मंदिरं आहेत आणि फेमस अशी मंदिरं आहेत तो पूर्ण असं सेट क्रिएट केलेला आहे आणि ती पूर्ण गाडी अशी फिरते आणि आपल्याला सगळ्या त्या देवांचं दर्शन घ्यायला मिळतं. म्हणजे इतकं छान आहे. ती क्लिप माझ्याकडे आहे जी मी आता पुढे तुम्हाला दाखवते. प्लीज तुम्ही जाल ना एकदा तरी नक्की जा अजून. आणि तुमच्यासोबत जर लहान मुलं किंवा आजी आजोबा वगैरे असतील तर त्यांना तर नक्की हा एक्सपिरियन्स आहे, त्यांना खूप आवडेल. सो आम्ही दोघं घरी पोहोचतोय तिथपर्यंत तुम्ही ते व्हिडिओज बघा आणि लगेच तुमची शिर्डीची एक ट्रिप छोटीशी प्लॅन करा मस्त. आता समृद्धीने जायचं असतं त्याच्यामुळे वन डे पण जाऊन येऊन करू शकतो आपण, पण तिथे जर जायचं आहे तर मिनिमम तुमच्याकडे 3 ते 4 तास हवेत, कारण की तिथे फिरण्यासारखंच खूप आहे आणि खूप सुंदर.
ये प्राचीन द्वारकाधीश मंदिर 2000 वर्षों से अधिक समय से यहाँ बसा हुआ है। मान्यता ये है कि द्वारका नगरी में भगवान श्री कृष्ण का निवास ठीक इसी स्थान पर हुआ करता था। गोमती नदी के उत्सव बड़े धूमधाम से मनाया जाता है। और धाम श्री केदारनाथ जी के। भगवान विष्णु के इस मंदिर का उल्लेख महाभारत, भागवत पुराण, पद्म पुराण इन सभी ग्रंथों में पाया जाता है। तो आइए दर्शन करते हैं श्री बद्रीनाथ जी के। इस वारी को कौन नहीं जानता।
800 साल पुराना ये मंदिर भक्त पुंडलिक की भक्ति का प्रमाण भी है और महाराष्ट्र की संत परंपरा का आधार भी। 50 किलो स्वर्ण अर्पण करके दरबार साहिब को सोने से सजाया था। ये अकाल तख्त है और ये है गुरु ग्रंथ साहिब। वाहे गुरु जी दा खालसा, वाहे गुरु जी दी फतेह। जो बोले सो निहाल। श्री कृष्ण यानी जगन्नाथ, बलभद्र यानी बलराम और सुभद्रा। भगवान जगन्नाथ का ये मंदिर सुप्रसिद्ध चार धामों में से एक है और चार धाम की यात्रा की शुरुआत भी यहीं से की जाती है। सन 1174 में कलिंग देश के राजा अनंत वर्मा ने इस मंदिर का निर्माण करवाया था और तब से भगवान जगन्नाथ की ये 1000 स्तंभों का दालान है। 2500 वर्ष पुराने इस मंदिर के 50 मीटर ऊंचे 14 गोपुरम वास्तुशिल्प के सौंदर्य का प्रतीक हैं। 33,000 मूर्तियां हैं और यहाँ दर्शन के लिए रोज 15,000 से भी अधिक भक्त आते हैं। मंदिर हमारे प्राचीनतम मंदिरों में से एक है। इस मंदिर में संस्कृत, तेलुगु, तमिल और कन्नड़ भाषाओं में इतिहास बताने वाले 640 शिलालेख हैं और 70,000 से भी अधिक भक्त यहाँ प्रतिदिन श्री बालाजी का दर्शन करने आते हैं। तो आइए हम भी श्री
थे जैसे साई निकल गए किस ओर, बांध गए भक्तों के मन में श्रद्धा की एक डोर.
तो अब अनुमति दें, साईं बाबा के आशीर्वाद के साथ इस तीर्थ यात्रा का समापन करते हैं। हमें आशा है कि आपकी ये यात्रा
Son version collector. Et c'est Edelam.
आणि आम्ही रिस्कवर आपला जो कोणता अहमदाबाद म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो चालू नाही झालाय अजून, पण आम्ही विरार ते सफाळा असा काहीतरी पट्टा म्हणजे रेडी आहे, पण त्यांनी ओपन नाही केलाय. पण आम्ही रिस्क घेऊन चढलो आणि आता आम्ही कुठे म्हणजे अगदी 20च मिनिटात ना विरारला चढलो तिथे आणि अगदी 20 मिनिटं पण नाही झाली, वैतरणा पास पण झालं, म्हणजे ब्रिज वरूनच आलो.
20 मिनिटं पण.
म्हणजे रेल्वे अगदी तिकडे आहे लेफ्ट साईडला, म्हणजे सफाळा जाताना, आणि आपला हा एक्सप्रेस इकडून आहे. आणि महत्वाचं काय, एक मिनिट हा, आम्ही सगळ्यांना विचारत विचारतच पुढे जातोय.
कुठलं?
वैतरणाच्या जस्ट नंतर म्हणजे आम्ही सफाळ्याची सुरुवात जिथून होते तिथपर्यंत पोहोचलो आणि तिथून परत मग एक्झिट आहे. समोर रस्ता झालेला आहे, सो तुम्हाला मे बी वाटेल की तो चालू आहे, पण अजून पट्टा चालू नाही केला. सो तिथूनच एक्झिट आहे अगदी, म्हणजे खाडी संपली, आपला नदी गेली की लगेच लेफ्ट घेऊन. आणि आता आम्ही असाच असा असा रस्ता आहे जाऊन बघतोय. मी सांगत हे होती की विरारला चढताना आम्ही सगळ्यांना विचारत होतो की कुठून जायचं, काय जायचं. सो तिकडे एक बाईकवाल्याला शुभमने जस्ट असं बघितलं तर पुढे जाऊन थांबला आणि त्याने एक दोन वेळा आमच्याकडे बघितलं. आम्ही त्याला विचारलं की हा जातो का सफाळ्यापर्यंत रस्ता, तर बोलला की हा जातो, तुम्ही जा. तर शुभम नंतर बोलला की thank you थांबल्याबद्दल. तो बोलतो नाही, तुम्ही ना फॉलोअर आहे आणि मी एक दोनदा बघितलं तुम्हीच आहात म्हणून मी सांगते लगेच थांबलो. एवढं बरं वाटलं मला. सो आता आम्ही एक्झिट तर घेतलंय आणि सगळीकडे काम चालू आहे. एक्झॅक्टली आम्ही कुठे निघालोय ते नाव नाही माहिती, गावाचं नाव नाही माहिती.
गावाचं नाव नाही माहित, मी इकडे आलेलो आहे.
तू आलाय इकडे, पण हे सफाळापासून किती दूर आहे?
सफाळा आला, सफाळा आपल्याला या काय 5 किलोमीटर आहे सफाळा.
ओ सॉलिड, म्हणजे आम्ही आलोय एक नंबर. ए पण आता आपण सफाळ्याला आलो आणि मग नावजाला जायचं होतं.
नावजाला तर मम्मीला तिकडे भेट लग्न.
कुठे? आज रात्री. मग आठवण कर. मम्मीचं ऍक्च्युली थोडंसं सामान मी आणलेलं. आमचं असं होतं की वरईवरनं घरी सामान देऊ, लगेच सफाळ्याला येऊ, सफाळ्याला काम आहे ते करू.
ही बस जेटी तुला दाखव.
जेटी इकडून जेटीला
जेटी नाही, इथे तुला हे दाखवलं खाडी वैतरणाची.
मला काही कळालंच नाही, पण मी खूप खुश झाली. अरे विरारला चढलो आणि 20 मिनिटं मी खूप बोलली तुम्हाला, अगदी 15 मिनिटात आम्ही तिथे पोहोचलो. आणि म्हणजे जर रस्ता झाला तर डायरेक्ट मासवण काय सुपकन आपण जाऊ शकतो.
ओके, ही आपली वैतरणाची खाडी.
हा.
मग जेटी कुठून येतात?
जेटी त्या बाजूला.
जेटी तिकडे आहे का त्या बाजूला? आम्ही गाडी थांबवली. शिवम बोलतो तुला दाखवतो मी. सॉलिड आलो. म्हणजे रिचाचा फोन आलेला, पुण्याची मैत्रीण आमची, तिचा फोन आलेला आणि जस्ट तिच्याशी थोडा वेळच बोललो.
ते बघ ना, फोन कधी आलेला तो.
हा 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 थांबा थांबा, मी फोन कधी आलाय तेव्हा चेक केला. आम्ही 10 मिनिटं बोललो. म्हणजे तिचा बरोबर कॉल आला तेव्हा आम्ही विरारला तिथे चढलो आणि चढलो पण नव्हतो, आम्ही बोलत होतो. म्हणजे तिथली 2 मिनिटं अजून घालवा आणि इथे पोहोचलो. 10 काय 8 मिनिटाच्या आसपासच शुभम आपण आलो.
हा बा, हा रेल्वे
येस, ही रेल्वे आहे इकडे आणि हा एक्सप्रेसवे जिथून आपण आलो आणि ही खाडी आहे.
आणि हा तो ब्रिज जिथून आपण आलो.
ही सेकंड खाडी असेल विरारवरून येताना, ही सेकंड खाडी, ती फर्स्ट आणि तो ब्रिज.
ही सेकंड, तिकडे तो फर्स्ट.
म्हणजे आता इथून आपल्याला सफाला पोहोचायला अजून 10 मिनिटं ना, 10-15 मिनिटं पकडा. म्हणजे काय वेळ वाचलाय ना आज. तुम्ही पण जे येणार असाल तिकडून तुम्हाला यायचं असेल सफाला तर तुम्ही डायरेक्टली विरारच्या इथेच जो ब्रिज झालेला आहे तिथूनच खाली चढू शकता. थोडंसं विचारा. सो नवघर घाटीमच्या रोडला आम्ही एक्झिट घेतला, म्हणजे तिथून आम्ही ह्या मेन सफायाच्या रोडला लागलोय. सो नवघर घाटीमच्या इथून तुम्हाला एक्झिट घ्यायचं आहे. तिथे पूर्ण RMCचाच आहे सगळं प्लांट, म्हणजे त्यांनी इन्स्टॉल केलेला. आता आम्ही सफायाला जातो, काम करतो. आपण डायरेक्ट भेटूया घरी पोहोचल्यावर सागाव्याला. Okay, bye.
मी सांगतो ते नशीब 12 वाजता
ते टाकलेलं त्यांनी. हॅलो, हाय. आणि आम्ही घरी आलो, मस्त जेवण झालं. आणि कोण आहे? इटुडा आणि पपई आणि पेरू कापलेलं छान असं. आणि पप्पांनी काय बोलतात सगळ्या बिया वगैरे आणल्यात कोंबड्यांच्या इथे टाकायला. कोंबडी काय सगळंच खातात. सो मी पण इतीला घेऊन आली. सगळी गोळा झालेली आहेत. माई बाबा तिकडे होते, सो इती यायची माहितीये तुम्हाला कोंबड्यांना खाणं टाकायला की नाही ग? यश, चलो. ये भरपूर कचरा झालाय, सगळं उचलायला लागेल, पण सध्या ठीक आहे. किती कोको आहेत ग, मोजल्यात का तू? काय झालं, पिल्ल काढल्यात?
तुला बघ ना किती काढल्या.
बघितली का तू इथे?
धावतात बघ ना कसे.
3 3 6 3 त्रिक 9 11 का?
11 आहेत.
11 आहेत बघ ना छोटी पिल्लू.
का बरं यांना ह्याच्यात का ठेवलंय?
मग त्यांना बाहेर ठेवला तर मग कावळा नेतो ना छोटी पिल्लू, असं चोचीत पकडतो तो आणि घेऊन जातो.
कावळा नाही.
ओके.
म्हणून आज मी मस्त केस धुतले, बरे झाल्यात. आता बघू किती व्यवस्थित राहतात. <laughs> चल आपण तिकडे पाळण्यात जायचं. पाळणे पण आता बांधल्यात. इथे आपलं काय म्हणतात शेकोटी पेटवण्यासाठी ठेवलं, आता लग्न झालं ना. आणि इथे मस्त निवांत. ह्याला काय केलंय पत माहितीये तुम्हाला, जुन्या गाद्या ना त्याचा फोम चेंज केला. सो हा काढून आणि ह्यांनी डायरेक्ट शिवून टाकले पप्पांनी आणि माईने, म्हणजे ते हलायला पण नको. आणि हे असतं असं फक्त.
काका इकडे
कधी झोपलेला काका? हे वरचं काढायचं म्हणजे आतली फोम खराब नाही होत, कारण की इथे कावळे वगैरे कसं त्यांचं चालूच असतं. हा मी देते झोका, तू बस. वा भारी वाटतं. इथे रिसॉर्टला आले. वा
काका तर गोवा बीच सारखा.
गोवा बीच सारखं? बापरे, तू कधी गेली गोवा बीचला?
काका काका हा.
काका असं झोपलेला. दुपारी मस्त झोप काढली आणि आता मी उठलो आणि मी सुंदर असा चहा बनवलेला आहे, काळा चहा. आणि हे कसले फ्लिकचे कुल्हड छान दिसत. माई बाप्पा दोघं पण हे वापरतात, दोनच काढल्यात सध्या. काय आहे त्यात?
अरे गुड्ड्याचं असं कुकीज असं.
हॅलो, मस्त रेडी झालोय आणि आता मी निघालोय आणि खडखड खडखड चालू आहे मागे. आता आम्ही निघालोय लग्नाला. आज दोन लग्न आहेत, सो दोन्ही ठिकाणी जायचं आहे, आत्याकडे आणि मावशीकडे असं. आणि उद्या मग लग्न लावायला पण जायचं आहे. सो तिकडे मी आणि शुभम चाललोय. माई पप्पा मग नंतर येतील, मागून येतील. आणि हे फ्लिक्स लग्नाला कापल्यात खरे, पण ते आता मला इरिटेट करतात, कारण की सवय नसली ना ते फार इरिटेटिंग आहे. हा, पण कधी कधी दिसायला एकदम असे भारी वाटतात. <laughs> चलो, आणि मी सुंदरशा बांगड्या घातल्यात. ह्या मधल्या ज्या बँगल्स आहेत, गोल्डन बँगल्स आहेत, ह्याबद्दल खूप जणांनी मला विचारलं. ह्या ज्या गोल्डन <laughs>
ते मी मागच्या बड्डेला त्या गोल्डन, त्या जास्त नाही आहेत, चार चार तोळ्या,
चार ने बाबा, दोनच आहेत.
4 तोळ्याच्या आहेत त्या, दोन दोन तोळ्यामध्ये बसल्या आहेत.
हो, किती झाले टोटल?
4 तोळे झाल्यात.
अच्छा, आला पट्टा. जो हे गोल्डन जे आहेत हे आम्ही ऑनलाईन मागवलेल्या, की मध्ये अशी एक मोठी बांगडी आणि आजूबाजूला आपल्या हिरव्या, सुंदर वाटतं. आणि ही साडी तुम्हाला आठवतच असेल, रचनाने मला मागच्या दिवाळीला गिफ्ट दिलेलं ना, बरोबर ना? मागच्या दिवाळीला तिने मला गिफ्ट दिलेली, रचना क्रिएटर, रचना नावंजल वर्ल्ड. सो तिने मला ही दिलेली आणि ती खूप सुंदर, त्याचं ब्लाऊज पण माझं ना फिटिंग एकदम परफेक्ट आहे. आणि मी पूजेला घातलेली, त्यानंतर आत्ता सेकंड टाइमच आहे की ही पण मी घालते, मला आठवत पण नाही. चला आता आपण घरी जाऊया, मम्मी पप्पा असतील आणि मग तिकडून लग्नाला जाऊ.